स्मार्टफोन वापरकर्त्यांसाठी एक महत्त्वाची माहिती आहे. सायबर फसवणुकीपासून सावध करण्यासाठी केंद्र सरकारनं सर्व स्मार्टफोनमध्ये संचार साथी हा ॲप इन्स्टॉल करणं अनिवार्य केलंय आणि सरकारच्या या निर्णयाविरोधात आता विरोधकही आक्रमक झाले आहेत. नव्या वादाला त्यामुळे तोंड फुटलंय. पण नेमकं प्रकरण काय आहे, या ॲपमुळे तुमच्या स्मार्टफोनमध्ये काही बदल होऊ शकतात का, याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रेसिता कांबळे आणि आपण पाहताय loksatta live. आता हे संचार साथी ॲप नेमकं आहे तरी काय? हरवलेले किंवा चोरीला गेलेल्या मोबाईलचा माग काढता यावा, तसंच ते वापरासाठी निष्क्रिय करता यावं यासाठी केंद्रीय दूरसंचार विभागानं दोन हजार तेवीस मध्ये संचार साथी हे संकेतस्थळ सुरू केलं. या संकेतस्थळावर विशिष्ट ओळख क्रमांकाची पडताळणी करणं, आपल्या नावावर नोंदवण्यात आलेल्या मोबाईल कनेक्शनचा तपशील जाणून घेणं, स्पॅम किंवा फसवणुकीशी संबंधित ब्लॅकमेलिंग बाबत सूचना देणं इत्यादी सुविधा उपलब्ध आहे. आतापर्यंत या सुविधेच्या माध्यमातून बेचाळीस लाखांहून अधिक हरवलेले किंवा चोरीला गेलेले मोबाईल ब्लॉक करण्यात आले असून सव्वीस लाखांहून अधिक मोबाईलचा माग काढण्यात यश मिळालं आहे. याच नावानं सुरू करण्यात आलेलं हे संचार साथी ॲप आताही अँड्रॉइड आणि आयफोनच्या ॲप स्टोअरमध्ये उपलब्ध आहे. त्याचबरोबर आतापर्यंत एक कोटींहून अधिक वापरकर्त्यांनी ते डाउनलोडही केल्याची माहिती आहे. दूरसंचार विभागानं अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सर्व स्मार्टफोन निर्मात्यांना गोपनीयपणे सूचना जारी केल्या आहेत. त्यानुसार भारतात बनवल्या जाणाऱ्या सर्व स्मार्टफोनमध्ये संचार साथी हे ॲप प्रीलोडेड अर्थात पूर्वस्थापित स्वरूपात इन्स्टॉल करणं बंधनकारक करण्यात आलं आहे. तसंच हे ॲप वापरकर्त्यांना हटवता किंवा निष्क्रिय करता येता कामा नये अशी सूचनाही दूरसंचार विभागानं दिली आहे. स्मार्टफोनच्या निर्मिती प्रक्रियेतच या ॲपचा समावेश करण्यासाठी कंपन्यांना नव्वद दिवसांची मुदतही देण्यात आली आहे. तसंच सध्या बाजारात विक्रीस आलेल्या स्मार्टफोनमध्ये सॉफ्टवेअर अपडेटच्या माध्यमातून हे ॲप सर्व मोबाईलमध्ये समाविष्ट करा असंही कंपन्यांना कळवण्यात आलंय. मोबाईलच्या विशिष्ट ओळख क्रमांकाशी छेडछाड करून केल्या जाणाऱ्या सायबर फसवणुकीसारख्या गुन्ह्यांना पायबंद घालण्यासाठी ही सक्ती करण्यात आल्याचं दूरसंचार विभागानं कंपन्यांना कळवलं. मात्र केंद्र सरकारनं दिलेल्या या आदेशानंतर या ॲपला आता विरोध होतोय. संचार साथी या ॲपची सक्ती म्हणजे केंद्र सरकारची वापरकर्त्यांच्या फोनमध्ये घुसखोरी असल्याचा विरोधकांचा आरोप आहे. इस्रायली कंपनीनं विकसित केलेला पेगासस स्पायवेअर सारखाच हा प्रकार असल्याचा आरोप केला जातोय. गुन्हेगार आणि दहशतवादी यांच्यावर लक्ष ठेवण्याच्या नावाखाली जगभरातील सरकारांनी पेगाससच्या माध्यमातून आपल्या राजकीय विरोधकांवर पाळत ठेवल्याचंही उघड सत्य आहे. त्याच्याही पुढे जाऊन केंद्र सरकार देशातील प्रत्येक नागरिकाची खासगी माहिती जमा करून त्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवू पाहत असल्याचा विरोधकांचा आरोप आहे.
दरम्यान संचार साथी या ॲपची उपयुक्तता मर्यादित असली तरी हे ॲप सक्रिय राहण्यासाठी स्मार्टफोनमधील अनेक गोष्टींचा ॲक्सेस करू शकतं. वापरकर्त्यांच्या मोबाईलमधील संपर्क क्रमांक, photos, camera, internet connection, I M E I क्रमांक अशा महत्त्वाच्या परवानग्या हे ॲप मिळवतं. यालाच सर्वाधिक आक्षेप आहे. या सगळ्या परवानग्यांमुळेच ॲपला आणि पर्यायानं सरकारला वापरकर्त्यांची सर्व माहिती आणि फोटोज मिळवता येतील असा दावा केला जातोय. हे ॲप प्रीलोडेड स्वरूपात पुरवताना ते वापरकर्त्याला हटवता येऊ नये अशी सूचना दूरसंचार विभागानं केली आहे. त्यामुळे वापरकर्त्यांच्या मर्जीशिवाय हे ॲप त्यांच्या स्मार्टफोनमध्ये सक्रिय राहील. त्यावरूनही आता वादंग निर्माण झाल्यानंतर दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी ॲप वापरण्याची सक्ती नसेल असं मंगळवारी स्पष्ट केलं. परंतु प्रीलोडेड ॲप हटवता येत नसल्यानं शिंदे यांचं हे स्पष्टीकरण देखील तथ्यपूर्ण नसल्याचं सांगण्यात येतंय.
दरम्यान या संचार साथी ॲपबाबत हा संपूर्ण वाद सुरू असतानाच आता केंद्र सरकारनं आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सध्या सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात विरोधकांनी हा मुद्दा लावून धरलाय. त्याचबरोबर ॲपल या कंपनीनं देखील आपल्या डिव्हाइसमध्ये संचार साथी ॲप आधीच इन्स्टॉल करण्यास नकार दिला होता. त्यामुळे या सगळ्या घडामोडी लक्षात घेता केंद्र सरकारनं आता आपल्या निर्णयावरून माघार घेतली आहे. त्यामुळे आता मोबाईल उत्पादकांना हे ॲप फोनमध्ये आधीपासून इन्स्टॉल करण्याची आवश्यकता नाही. या संदर्भात बुधवारी संसदेत बोलताना दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया म्हणाले की संचार साथी हे ॲप स्मार्टफोन कंपन्यांनी मोबाईल देतानाच प्री इन्स्टॉल करावं ही अट आता काढून टाकण्यात येणार आहे. आम्हाला ज्या सूचना मिळाल्या त्यानुसार आम्ही आदेशात बदल करण्यास तयार आहोत. त्यामुळे आता मोबाईलमध्ये या ॲपच्या प्री इन्स्टॉलेशनची गरज नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय.